तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. सावधान राहा, सतर्क राहा. कमी वेळात आपण कसं पुढे जाऊ हे प्रत्येकाच्या डोक्यात विचार येतो. ह्या विचारानेच मनुष्य जीवन जगायला विसरून गेला आहे. मनात तर खूप काही विचार येतात की याच्या आधीच्या लोकांची आयुष्य खूप छान होतं, खूप सुखी जगत होते. कधी कधी वाटतं कदाचित विज्ञान तंत्रज्ञान आल्यामुळे हे सगळं होत तर नाही, सगळं असं का होते? मनुष्य तर खायचं साधन झाले सोशल मीडिया. मनुष्याचं तर खायचं साधन झाले सोशल मीडिया. खूप काही मनात विचार येतात. आपण प्रगती करतोय का अधोगती करतोय हाच प्रश्न मला पडतो. तर चला जाणून घेऊया एक अशी कथा. कथा म्हणता येणार नाही, खूप वाईट प्रसंग आहे, पण सगळ्यांनी सतर्क राहावं म्हणून मी हे सांगू इच्छिते. पंजाबच्या पटियालातून एक धक्कादायक घटना समोर आली. 10 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला. कशाने तर केक खाऊन. कुटुंबातील सर्व जणांनी केक खाल्ला होता. सर्व जणांची तब्येत बिघडली. कुटुंबियांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी केक शॉपच्या मालकाविरोधात पण केस दाखल केलेली आहे. पण त्या बिचाऱ्या मुलीचा जीव गेला. केक कापून तिचा वाढदिवस होता 24 मार्च रोजी. 10 वर्षाच्या मानवीचा वाढदिवस होता 24 मार्च रोजी. तिच्या वाढदिवसासाठी संध्याकाळी 6 वाजता एका कंपनीतून ऑनलाईन केक ऑर्डर केला होता. 6:30 वाजता हा केक घरी डिलिव्हर करण्यात आला. 7:15च्या सुमारास सर्वांनी केक कापला. सर्वांनी केक खाल्ला. नंतर मानवीलाही भरवला. सगळ्यांची तब्येत बिघडायला लागली. सर्वांना उलट्या व्हायला लागल्या. रात्री मानवी झोपायला गेली. मात्र सकाळी उठून बघते तर मानवीचे शरीर थंड पडले होते. त्यानंतर तिला लगेचच रुग्णालयात नेले, पण तरीही डॉक्टरांनी शेवटी मृत घोषित केले. असं नक्की का होते? माणूस एवढा वेगवान झालाय की सगळ्या गोष्टी त्याला घरबसल्याही पाहिजे. मनात हा खूप काही प्रश्न येतात आत्ता. असं वाटतं कदाचित तिने घरी बनवला असता केक तिच्या फॅमिलीने, कदाचित ओळखीच्या शॉपमध्ये जाऊन तिने केक ऑर्डर केला असता स्वतः पाहून, तर कदाचित हे दिवस आलेही नसते. तसं एवढं सांगायचा उद्देश हाच आहे, सगळ्यांनी सतर्क राहा, सावधान राहा. सोशल मीडिया हे आपलं आयुष्य होऊ शकत नाही.